Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता 5वी स्कॉलरशिप गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, चौथी स्कॉलरशिप, 7वी स्कॉलरशिप, 8वी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. मी धनराज बर्गे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली संख्यांचा चढता उतरता क्रम व तुलना या घटकावर आहे. स्वाध्याय 5 6.1 हा स्वाध्याय आहे. त्यातील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी पाहूया. 97,342, 97,222, 97,428, 97,315 या संख्या चढत्या क्रमाने कशा पद्धतीने लावा. आता पहा, चढता क्रम लावायचे आपल्याला. काय करायचे? चढता क्रम लावायचे. मग चढता क्रम लावत असताना आपल्याला काय करावं लागतं? सर्वात अगोदर लहान संख्या घ्यावी लागते. सुप्रभात सरजी. आता सुप्रभात आहे का दादा? तर या ठिकाणी आपल्याला सर्वात लहान संख्या घ्यावी लागते. लहान कोणती आहे पहा. या काय करायचं, शेवटचा हे 97,000, हे 97,000, 97,000, 97,000 समान आहे. त्यानंतर शतकस्थानचा अंक बघा, इथं 3 आहे, इथं 2 आहे, इथं 4 आहे, इथं 3 आहे. मग ही 2 वाली जी आहे ही का आहे सर्वात लहान. चढता क्रम लावायचं म्हणजे सर्वात लहान 97,227. डावीकडून बघायचं, पहिला अंक सारखाच आहे, दुसरा अंक सारखाच आहे, तिसरा अंक 3 आहे, 2 4 3, मग 2 वाली लहान ही घेतलं. त्याच्यापेक्षा आता थोडी मोठी, हे 3, हे 4 3, हे 3 3 वाले दोन्ही इथं समान आहेत, हे 4 वाली मोठी आहे, मग इथं हे 15 आहे आणि हे 42 आहे, मग त्याच्यापेक्षा थोडी मोठी काय आहे, 97,315 आहे.
त्याच्यानंतर हे 97,342 आणि त्याच्यापेक्षा मोठी हे 97,428 ही सगळ्यात मोठी आहे. हा काय झाला? चढता क्रम झाला. तक्ष कांबळे किती टाकलास बाबा चाट दादा? त्याला मर्यादा असते रे, मर्यादेने राहावा. परीक्षा जवळ येऊ, अभ्यास करा. व चाटकडे ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. प्रश्नाचं उत्तर द्या ना, त्या प्रश्नाकडे लक्षच नाही. बंद करायच्या का तासिका घ्यायच्या? तुम्हाला जर उगं इथं येऊन जर चाटमध्ये जर उगं खेळत बसायचं असेल तर मग तासिका तर कशाला घ्यायच्या, आपण बंद करून टाकू. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 3,73,946. पहा, 3,73,946, 3,42,213, 3,74,631, 3,25,170 या संख्या उतरत्या क्रमाने कशा पद्धतीने लावा? या ठिकाणी आपल्याला काय करायचे, त्याचा उतरता क्रम लावायचे. मग उतरत्या क्रमाने लावायच्या म्हणजे काय करावं लागेल, सर्वात मोठी संख्या अगोदर घ्यावी लागेल. इथं 3 आहे, 3 आहे, 3 आहे, हे सगळ्या सारख्याच आहेत. मग इथं 7 आहे, हे 4 7 2 म्हणजे हे 7 वाल्या मोठे आहेत. हे 73,000 आहे, हे 74,000 आहे. मग 3,74,631 ही संख्या घेतली. त्याच्यापेक्षा थोडी लहान ही 3,73,000ची आहे, 3,73,946. त्याच्यापेक्षा लहान कोणती असेल आता? ही 3,42,000 आहे, ही 3,25,000 आहे. मग ही 3,42,213 लहान आहे आणि त्याच्यापेक्षा लहान 3,25,170. अशा पद्धतीनं हा आपण या ठिकाणी उतरता क्रम लावतो. चला उत्तर द्या रे, उत्तर द्या दादा, उत्तर द्या. राणी मोडकर 80 पैकी 80 मार्क. चला वर कोणतर म्हणतं 79 मार्क मिळाले. शिराळे, चला इकडे उत्तर द्या. नवागडे, लिंगे, चुकलं. रुद्र कुठं चुकलं दादा? उतरता क्रम म्हणले आपल्याला 3,74,000, हे 3,74,000ची मोठी घेतली, त्याच्यानंतर 3,73,000ची घेतली, त्याच्यानंतर 3,42,000ची घेतली आणि नंतर 3,25,000ची घेतली. कुठं चुकलं हे सांगत चला. आदिती 76 मार्क. चला चला, सकाळी मी त्याच्या स्पष्टीकरणाचा व्हिडिओ टाकला होता, पण ती चुकून दुसऱ्याच व्हिडिओची लिंक तिथं आली. आता टाकलाय, 8 वाजता त्याचं लाईव्ह आहे स्पष्टीकरण, गणिताच्या 20 प्रश्नांचं स्पष्टीकरण त्या ठिकाणी पाहून घ्या तुम्ही. पुढचा प्रश्न काय पहा, जर 87,351 कॉमा एक रिकामी चौकट आहे कॉमा 89,429 या संख्या चढत्या क्रमाने लावल्या असतील तर चौकटीत पुढीलपैकी कोणती संख्या येईल? मग याच्यापेक्षा इथं कोणती येईल? मोठी असेल या संख्येपेक्षा, आणि या संख्येपेक्षा काय असेल? लहान असेल. आलं का लक्षात? मग 87,351 आणि 89,429. आता 87,351 पेक्षा मोठी, इथं 87,250 आहे, ही लहान आहे, येणार नाही. हे 89,560, हे 89,429 पेक्षा सुद्धा मोठी आहे, ही येणार नाही. 88,560, इथं 88,560 येईल, कारण की ह्याच्यापेक्षा मोठी आहे, ह्याच्यापेक्षा लहान आहे. आणि 90,000 ह्याच्यापेक्षा मोठी आहे 89,000 पेक्षा. मग उत्तर काय असेल? तर उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, 88,560 हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? 88,560 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न या ठिकाणी 1 4 6 7 एक स्टार आहे आणि 8 ही मोठी संख्या आहे म्हणतंय. हे ही कुणापेक्षा? 1,46,758. तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? स्टारच्या जागी आपल्याला कोणता अंक असेल ह्याचे आपल्याला काय करावे लागतील? या ठिकाणी पर्याय घ्यावे लागतील. तर आपल्याला या ठिकाणी आता त्याचे पर्याय पाहू कोणकोणते आहेत. प्रश्न क्रमांक 4, 1307 ह्याचे पर्याय आहेत 1 3 0 7. इथं जर 1 घेतला तर 1,46,718 होते आणि ही 1,46,758 ही संख्या मोठी आहे. मोठी होईल का? ही 718 आहे आणि 758 ही 1 येणार नाही. इथं जर आपण 3 घेतला तर ती 738 आहे, हे 758 येणार नाही. शून्य घेतल्यावर तर येणार नाही. इथं काय घ्यावं लागेल? 1 7 घ्यावं लागेल स्टारच्या जागी. 1,46,778 मोठी आहे 1,46,758 पेक्षा. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. काय आहे प्रश्न क्रमांक 5? 92,824, 92,824 कॉमा 90,235 कॉमा 97,362 कॉमा 98,432 कॉमा 90,345 या संख्या उतरत्या क्रमाने लावल्या. काय करा म्हणतंय? उतरत्या क्रमाने लावा म्हणतंय. तर डावीकडून दुसरी संख्या, डावीकडून दुसरी संख्या व उजवीकडून तिसरी संख्या यांची बेरीज केली. अगोदर काय करू? या संख्या उतरत्या क्रमाने लावू. उतरता क्रम म्हणजे सगळ्यात मोठी संख्या 92,824, 90,000, 97,000, 98,000, 90,000. मग ही 98,000 मोठी आहे, 98,432 ही एक नंबरला असेल. त्याच्यानंतर ही 90, 97, 92, मग हे 97,362 असेल. तिच्यापेक्षा लहान, तिच्यापेक्षा नंतर लहान काय येईल? ही 92,824 येईल, 92,824. आणि तिच्यापेक्षा लहान 90,235 आणि 90,300 आहे इथं पहा, तिच्यापेक्षा मोठी आहे 90,345 आणि तिच्यापेक्षा मोठी 90,235. अशा प्रकारे हा काय झाला? उतरता क्रम झाला. मग उतरता क्रमाने लावल्या तर डावीकडून दुसरी संख्या ही पहा, ही डावी बाजू आहे आणि ही कोणती बाजू आहे? उजवी बाजू आहे. डावीकडून दुसरी संख्या का आहे? 97,362 आहे. व उजवीकडून तिसरी संख्या, उजवीकडून हे पहिली, हे दुसरी आणि तिसरी. तिसरी काय आली? हे 92,824. यांची बेरीज किती? यांची बेरीज करा. 4 आणि 2 6, 6 आणि 2 8, 8 आणि 3 11, हातच्याला 1, 7 आणि 1 8 आणि 2 10ला 0, हातच्याला 1, 9 आणि 1 10, 9 19. का आलं? 1,90,186 हे उत्तर येते. 1,90,186.
1,90,186 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? 1,90,186 हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढील संख्यापैकी कोणत्या गटातील संख्या चढत्या क्रमाने अचूक मांडल्या आहेत? पहा, या ठिकाणी संख्या दिलेल्या आहेत, पर्याय दिलेले आहेत. कोणत्या पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने अचूक मांडल्या आहेत, म्हणजे न चुकता मांडलेल्या आहेत. तर पहा, हे 90,000 आहे, 90,000 आहे, चढता क्रम म्हणतंय. मग 90,000, 90,000, मग 90,000पेक्षा मोठी पाहिजे होते, इथे 89,000 आले, हे येणार नाही. हे 72,000, 86,000, 45,000 मध्येच आले इथे, ह्याच्यापेक्षा लहान आहे. उलट हे वाढत गेलं पाहिजे, हेही पर्याय येणार नाही. 93,000, 95,000, 95,000, 96,000 येऊ शकतं एखाद्या वेळेस. हे 93,925, 93,000पेक्षा मोठी आहे ही 95,000, 95,962 आहे आणि इथं 95,983, 962 पेक्षा 983 मोठी आहे आणि ही 96,000 आहे. 93,000, 95,000, 95,000, 96,000, म्हणजे पर्याय क्रमांक काय येते? 3. 93,925 कॉमा 95,962 कॉमा 95,983 कॉमा 96,931 अशा पद्धतीने ह्याचं उत्तर येईल. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. 9,43,031 कॉमा 8,37,025 कॉमा 9,73,428 कॉमा 7,21,316 या संख्या उतरत्या क्रमाने लावल्यास डावीकडून तिसरी संख्या कोणती? पहा, उतरत्या क्रमाने लावायचे आपल्याला. उतरता क्रम म्हणल्याच्या नंतर काय येतं? सर्वात मोठी संख्या येते. काय येतं? सर्वात मोठी संख्या. उतरता क्रम म्हणल्याच्या नंतर सर्वात अगोदर कोणती येते? सर्वात मोठी संख्या येते. मग आता मोठी संख्या कोणती आहे ह्याच्यामध्ये? हे 9 लाख, 8 लाख, 9 लाख, 7 लाख. मग आता हे 9 लाखाच्या दोन आहेत. हे 9,43,000, हे 9,73,000, म्हणजे हे 9,73,428 ही सर्वात मोठी आहे. तिच्यापेक्षा लहान ही 9 लाखाची, 9,43,031 ही तिच्यापेक्षा काय आहे? थोडी लहान आहे.
त्याच्यानंतर ही 8 लाखाची 8,37,025, तिच्यापेक्षा लहान 7,21,316. मग आता काय म्हणतंय, हे का ही काय आहे, हे अशा संख्या येतात उतरत्या क्रमाने लावले, डावीकडून तिसरी, ही डावी बाजू आहे, ही उजवी बाजू आहे, ही पहिली, दुसरी आणि हो का ही तिसरी. डावीकडून तिसरी संख्या 8,37,025 ही असेल. 8 37 25, 8,37,025. भक्ती, अवगण, श्रीदेवी, माही, शेळके, काटुरे, सक्षम, समृद्धी, संस्कृती. आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय म्हणतोय, 7,93,000, 793,828 कॉमा रिकामी एक चौकट आहे कॉमा 793,288 या विधानातील रिकाम्या चौकटीत पुढीलपैकी कोणते चिन्ह लिहाल? आता हे पेक्षा लहान, पेक्षा मोठं, बरोबर आणि हे, ही जर संख्या लहान असेल तर हे चिन्ह येतंय, मोठी असेल तर हे येतंय, दोन्ही संख्या बरोबर असतील तर हे येतंय आणि हे चिन्ह काय दर्शवत नाही. मग आता पहा, 7 इथं बी आहे, इथं बी आहे, 9 इथं बी आहे, इथं बी आहे, 3 इथं बी आहे, इथं बी आहे. मग 7 93, 7,93,000. मग इथं 828 आहे आणि इथं 288 आहे, म्हणजे ही संख्या मोठी आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येतं. 7,93,828 ही संख्या 7,93,288 पेक्षा मोठी आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9 काय आहे? प्रश्न क्रमांक 9, 9 37 एक रिकामी चौकट आहे 93. या संख्येतील चौकटीच्या जागी कोणता अंक लिहावा म्हणजे ती संख्या 9,37,593 पेक्षा मोठी असेल, हिच्यापेक्षा ही मोठी असेल. मग आता ही मोठी येण्यासाठी ह्याच्यापेक्षा इथं मोठा अंक पाहिजे. मग इथंही 937 आहे, हे 937 आहे, इथंही 93 आहे, इथं 93 आहे, हे 5 आहे इथं. मग 5 पेक्षा मोठीच घ्यावं लागेल इथं. इथं जर 505 घेतलं पर्याय 1 तर बरोबर होतंय, मोठी दाखवायचे नाही. 2 घेतलं तर 293, 593 पेक्षा ही मोठी पाहिजे, येणार नाही. तर इथं जर आपण 6 घेतलं हे 3 बी येणार नाही. मग 9,37,693 ही संख्या मोठी आहे 9,37,593 पेक्षा. 937,693 मोठी आहे 937,593 पेक्षा. मग या ठिकाणी या रिकाम्याच जी चौकट दिली आहे इथं ह्याच्या जागी काय येईल? 6 हा अंक येईल. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. काय? 6, पर्याय क्रमांक 3. आलं का लक्षात? चला, लाईव्ह तासिकेला विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. Like, share and subscribe. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न 4 98 252. पहा, 4 98 252 कॉमा 4 98 358 कॉमा 4 94 250 कॉमा 8 25 125 कॉमा 8 94 596 या संख्यांचा चढता व उतरता क्रम लावल्यास येणाऱ्या मधल्या संख्येची बेरीज किती? प्रश्न का आहे? प्रश्न आहे 10वा. चढता आणि उतरता क्रम लावायचे आणि त्या दोन्हीच्या मधल्या संख्येची बेरीज पहा. चढता व उतरता क्रम. चढता क्रम म्हणजे अगोदर लहान संख्या कोणती आहे लहान ह्याच्यामध्ये? 4 98, 4,98,000. इथे 4 98 आहे, इथे 4 94 आहे, 8 25 आहे आणि 8 94 आहे. मग सर्वात लहान 4 98 4 98, तर ही असेल 4,94,250. त्याच्यापेक्षा मोठी कोणती असेल? 4 98 252, ही 358 आहे, ही असेल 4 98 252. हे दोन्ही संख्या 4,98,000 आहेत, पण शतक स्थानी इथं 2 आहे, इथं 3 आहे, मग ही लहान आहे. मग ह्याच्यानंतर येईल ही 4 98 358 आणि त्याच्यानंतर कोणती येईल?
8,25,125 आणि हे 8,94,596 हा झाला चढता क्रम. मग इकडून हे दोन सोडल्या आणि हे इकडून दोन सोडल्या तर मधली संख्या असेल 498,358, ही असेल ह्याची मधली संख्या. त्यानंतर ह्याचा उतरता क्रम पहा, उतरता क्रम लावायचा म्हणजे हे 894,596, 825,125 आणि 498,358 हे दोन इकडे गेल्या, दोन इकडे गेल्या तर हीच मधली संख्या आहे. दोन्ही ठिकाणी मधली संख्या सारखीच येऊ लागली आहे. मग या दोन्हीची काय करायची? बेरीज करायची. 498,358 आणि इथे काय 498,358, दोन्हीची बेरीज म्हणजे ह्याची दुप्पट, दोन न जरी गुणलं तर तुम्हाला उत्तर मिळून जाते. 8 आणि 8 16ला 6, हातच्याला 1, 5 आणि 5 10 आणि 1 11, हातच्याला 1, 3 आणि 3 6 आणि 1 7, 8 आणि 8 16 6, हातच्याला 1, 10 9 19ला 9, हातच्याला 1, 4 आणि 4 8 आणि 1 9, 9,96,716, 9,96,716. दुर्गा मंदाडे, पूजा, अंकिता, त्यानंतर कबीर, आरुषी, तक्ष. सर मी लाईक केले, लाईक तर केलाच बाळा, इकडं उत्तर दे माय. त्या लाईक पैशाला महत्वाचं आहे बाळा, परीक्षा जवळ येऊ लागली आहे, दे इकडं बघ थोडं. लाईक केलास त्याच्याबद्दल तुझा मी ऋणी आहे, धन्यवाद. पण अभ्यासाकडे बी लक्ष दे इकडं. उगं लाईक केलं परगेसरच्या ह्याला तर काही ते काही आपल्याला परीक्षेत पास करणार नाही यूट्यूबवालं. ते यूट्यूब काही आपल्याला तिथं काही साथ देणार नाही, त्यासाठी अभ्यास करावा लागेल. पुढचा प्रश्न काय आहे? 3 9 6 एक रिकामी चौकट आहे, 7 3 ह्याच्यापेक्षा मोठी संख्या आहे 3,96,773. तर या रिकाम्या चौकटीच्या जागी कोणता अंक असेल पहा. हे 396 इथं आहे, हे 73 इथं आहे. मग इथला जो अंक आहे 7, ही मोठी संख्या आहे. मग इकडं ह्या 7 पेक्षा लहान पाहिजे. 7 पहिला पर्याय 7 घेतला बरोबर होते, दुसरा पर्याय 9 घेतला तर मग ही संख्या मोठी होते, ही लहान पाहिजे आपल्याला, हे 9 नाही, 8 सुद्धा जमणार नाही, तर आपल्याला इथं 2 घ्यावं लागेल, पर्याय क्रमांक 4. पहा 3,96,273 पेक्षा मोठी आहे 3,96,773, म्हणजे या रिकाम्या डब्याच्या जागी जर आपण 2 घेतलं तर उत्तर बरोबर येतं. या आलं? चला, तुम्ही पाचवीला गेलात रिटे, काहीतरी हुशार असाल वाटलं मला, आणि तुम्ही इथं इमोजी टाकू लागलात. असा नालायकपणा करायचा नसतो. आलं का लक्षात? आपल्याला कुठंतरी मोठं व्हायचं झालं तर अभ्यास सरळ व्यवस्थित बसायचं तासिकेमध्ये. इमोजी टाकल्यानं काय फरक पडणार आहे? चला, पल्लवी पाटील, सर तुम्ही 6.1 हा स्वाध्याय शिकवत आहात का? हो मॅडम, 6.1 हा स्वाध्याय शिकवत आहे. आता संपत आला आणि तुम्हाला आत्ता जाग आली का? चला, 92,425 कॉमा एक रिकामी चौकट आहे, कॉमा 92,817 या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास रिकाम्या चौकटीमध्ये येणारी संख्या कोणती? चढता क्रम आहे म्हणते ह्यांचा. हे कसा आहे? चढता क्रम आहे. मग चढता क्रम आहे म्हणजे इथं काय येईल? या 92,425 पेक्षा या रिकाम्या चौकटीत मोठी असेल आणि इकडं 92,817 पेक्षा काय असेल? लहान असेल. म्हणजे दोन्हीच्या मधली, ह्याच्यापेक्षा मोठी, ह्याच्यापेक्षा लहान. हे 92,425, 92,911, इथं 817 आहे, इथं 911 आहे. ह्याच्यापेक्षा पुढची नको आपल्याला, ह्याच्यापेक्षा मागची पाहिजे, म्हणजे लहान. हे येईल का? नाही. 92,507 येऊ शकल, कारण की 425 पेक्षा मोठी आहे आणि ह्या 817 पेक्षा लहान आहे. 92,310 ह्याच्यापेक्षा सुद्धा लहान आहे, ही येणार नाही. 92,105 ह्याच्यापेक्षा लहान आहे, येणार नाही. 92,507 पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक 2, 92,507. सुरुवातीला सांगितलं होतं स्वाध्याय हा कोणता आहे म्हणून सांगितलं होतं. स्वाध्याय आपण 6.1 आहे म्हणून सांगितलं होतं, बरोबर आहे का? किती प्रश्न आहेत दादा? आता 2 प्रश्न राहिल्यात. झाले प्रश्न, 2 बी नाही तर 12 प्रश्न होते. चल, तू विचारायला तास संपायला एकच वेळ झाली है का नाही? विचारल्या विचारल्या बंद केलं बघ, तुला लक्षात आलं की आता संपत आलं हे म्हणून. चला, या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. उद्याच्या तासिकेमध्ये 6.2 हा स्वाध्याय घेऊ. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.